राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर येथील लखन अन्नाप्पा बेनाडे यांच्या खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आणि गुन्हा घडल्यापासून फरार असलेला आरोपी आदर्श अरविंद शेंडेकर, वयवर्ष 22, राहणार योगेश्वर कॉलनी, पाचगाव रोड, कोल्हापूर याला राजारामपुरी पोलिसांनी दिनांक 7/11/2025 रोजी रात्री 9 वाजून 10 मिनिटांनी अटक केली आहे. लखन अण्णाप्पा बेनाडे, राहणार रांगोळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांचा खून झाल्याप्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा दिनांक 10/7/2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सायबर चौक ते शाहू टोलनाका, कोल्हापूर येथे पाठलाग करून तसेच शाहू टोलनाका प्रमोद कातकर यांच्या मालकीच्या जंगलातील जमिनीत आणि पुणे ते बेंगलोर जाणाऱ्या रोडवरील हिरण्यकेशी नदी आणि यमगणी वेदगंगा नदीवरील हायवे ब्रिजच्या खालील बाजूस नदीपात्रात घडला होता. या प्रकरणी नीता उमाजी तडाखे यांनी फिर्याद दिली होती. गुन्ह्यातील आरोपी आदर्श अरविंद शेंडेकर हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार कृष्णात पाटील यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद आरोपी हा त्याच्या राहत्या घरी योगेश्वरी कॉलनी, पाचगाव रोड, कोल्हापूर येथे येणार आहे. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या सूचना आणि आदेशाप्रमाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आदर्श शेंडेकर राहत असलेल्या घराजवळ सापळा रचला. आरोपी घरी येताच छापा टाकून त्यास ताब्यात घेण्यात आले आणि गुन्ह्याकामी अटक करण्यात आले. योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक आणि प्रिया पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, रुपेश इंगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तानाजी चौगुले आणि पोलीस हवालदार कृष्णात पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, सचिन पाटील, सत्यजित सावंत, नितीश बागडी, अमोल पाटील यांचा समावेश होता. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण हे करत आहेत. प्रतिनिधी रहीम पिंजारी.